हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुंदर जाऊन तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत. तर इथं सकाळचं आता कनी हल्ली लवकर पाणी येते, साडेसहा किंवा सातच्या दरम्यान पाणी येते. तर ही चटई आम्ही परवा लाईट गेलेली त्यावेळी बाहेर अशी टाकली होती, त्यामुळे धूळ माती वगैरे कनी जरा लागलेली म्हणून म्हटलं चटई पाण्यातनं काढायची म्हणून बाहेरच ठेवली होती गुंडळून. तर चार्लीनं आणि त्या बारक्या कुत्र्याने बघा एकाच चटईचं कनी बरोबर मधनं दोन घडी कशी घालते तिथनं बरोबर चीर पाडलेले आहे. दोघं जण असं दोन्ही साईडला धरून कनी ओढत होती आणि त्यांनी एकाचं असं दोन तुकडे केलेले आहेत. आता दोन तुकडे म्हणजे फक्त काठ राहिलेले आहे बघा, बाकी सगळं काढलेलं आहे.
आता ह्याला साईडनं गोट लावाय पाहिजे.
आता ते काठ पण कट करून कनी आता साईडनं ब्लाऊज पिसाचं किंवा कॉटनचा कपडा असं लावून गोट करायला पाहिजे. आणि आपल्या बसायचं काय बसकर असते का नाही तशी लांबडं बसकर असं करायला पाहिजे मला, म्हणजे चांगली चटई कशी मात्र केली आहे बघा. फक्त एकच दिवस ठेवली होती, म्हणजे पाणी आल्यावर पाण्यातनं काढायची म्हणून तर अशी हालत केली. तर आज हे चटई वगैरे धुवायची होती की नाही म्हणून नीलला मी काय चपाती भाजीचा डबा देणार नव्हते. शाबू रात्री भिजत घातली होती, खिचडी करून द्यायची होती. तर शेंगदाण्याची भरड संपलेली मग शेंगदाणे त्याच कढईमध्ये भाजून घेतले आणि तर लाल तिखटाची खिचडी करली केलेली होती मी, कारण त्याला कनी हिरव्या मिरचीपेक्षा लाल तिखट घातलेली खिचडी आवडते म्हणून.
तो शाळेला
शाळेला गेल्यानंतर त्याच्या बाबांना पण नाश्ता दिला. ते बाहेर गेल्यानंतर देवपूजा करून घेतली, झाडू मारून घेतला, फरशा पुसून घेतल्या तशाच, कारण पाणी भरताना ओलं पाय कनी त्या फरशीवर उमटतातच, त्यामुळे पाणी गेल्यानंतर फरशी पुसून घेतल्या. त्यानंतर माझा आता भात झालेला आहे, चवळीच्या दाण्याची आमटी झालेली आहे. एकीकडे आता मी अख्खा मसूर फोडणीला टाकलेला, चपातीला पीठ मळून घेतलेलं आहे. तोपर्यंत भांडी तुम्हाला माहीत असेल, चहा नाश्ता आणि हे जेवण करताना जे लागणारी भांडी असतात ती पडलेलीच असतात. म्हटलं ती हातासरशीने आवरून घ्यायचं आणि अर्धा ओटा मी पुसून घेतला, अर्धा ओट्यावर पाणी मारून घेतलं. सकाळच्या वेळेत कामं भरपूर असतात आणि वेळेत आवरायची असतात आपल्याला, त्यामुळे कनी असं कंटाळा करायचा नाही. पटापटा एक झाले की दुसरं, दुसरं झालं की तिसरं, असं पटापटा कनी करून घ्यायची. तुम्ही जर दोन मिनटासाठी जरी बसला ना तर दोन मिनटाचा अर्धा तास होतो, कारण दोन मिनटं बसलं तर आपल्याला मोबाईल हातात घेऊन बसायची सवय असते आणि काहीतरी मैत्रिणीसोबत बोलत वगैरे बसलं किंवा काहीतरी रील वगैरे बघत बसली ना अर्धा तास कसा निघून जातो ते कळत नाही. त्यामुळे सकाळच्या वेळेस शक्यतो मोबाईल हातात घ्यायचाच नाही. जेवढी आपली कामं पटकन होतील ना तितकी आपली आवरून घ्यायची आहे, कारण बसून परत काम करायचं म्हटलं ना तरी जितका वेळ आपल्या सकाळच्या वेळेत पटकन कामं आवरतात तसं कंटाळा केला की कामं आवरत नाहीत, मग दुपार निघून जाते आणि दिवसभर आपल्या अंगात की नाही आळस आणि अंगात जडपणा राहतो. त्यामुळे शक्यतो सकाळी लवकर उठायचं आणि पटापटा सगळी कामं आवरून घ्यायचं. त्यानंतर आपली दुपारनंतर जेवढी कामं असतील ती करून घ्यायची. आता माझा पसारा वगैरे थोडासा आवरायचा आहे. इथं मी दोन साड्या काही ऑनलाईन कॉटनच्या मागवल्या होत्या. उन्हाळ्यात थोड्याशा ऑनलाईन कॉटनच्या साड्या बऱ्या पडतात म्हणून मी मागवल्या होत्या. ते पार्सल आलेलं आहे, खोलून बघितलेलं आहे, बरं आहे. तुम्हाला पण मी नंतर खोलून दाखवणार आहे. खोललं ह्यासाठी की ते मला पाण्यातून काढून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला खळ वगैरे असते. तर पहिल्यांदा आणली की नाही नवीन कपडे कुठली पण तुम्ही लोकल शॉपमधून आणा किंवा ऑनलाईन मागवा, पहिल्यांदा आणली की मिठाच्या पाण्यात काढून ठेवायचं, म्हणजे कलर वगैरे जर जात असेल तर मिठाच्या पाण्यानं शक्यतो जात नाही.
आणि धूळ खळ वगैरे असते ती पण निघून जाते आणि आपल्याला इन्फेक्शन पण काय व्हायची शक्यता नसते. तर ते मला बघायचं आहे थोडंसं कशी दिसते, त्याच्यावर काय काळं ब्लाऊज माझ्याकडे आहे ते सूट होते अशा पद्धतीने. म्हणजे मी ऑनलाईन चेक करतानाच कनी परत ब्लाऊज शिवायला टाकायला नको अशा पद्धतीनेच चॉईस केलेलं आहे. इथं आपली मसूर झालेलं आहे. मी कुकरमध्ये अगोदर शिजवून घेतले ना, ते डायरेक्ट आणि कांदा टोमॅटो घालून फक्त तसंच भिजवली पण नव्हती, तसंच शिजव फोडणीला टाकली होती. त्यामुळे ती बारीक गॅसवर मी शिजत ठेवली ते, त्यामुळे थोडासा जरासा वेळ झाला. इथं आपली आमटी पण हे बघा दाखवते, चवळीची गेलेली आहे. हे बघा भात झालेला आहे. त्यानंतर खाली कांदा वगैरे कोथिंबीर चिरलेली की ते सगळं पडलेलं आहे. चपातीचं पीठ मळून ठेवलेलं आहे इथे, ते सगळं आता झाडून पुसून थोडंसं घेते. आणि ही बघा साडी, म्हणजे माझ्याकडे परत शिवायचं नव्हतं मला ब्लाऊज, त्यामुळे मला काळ्या ब्लाऊजवर किंवा माझ्याकडे जे ब्लाऊज असेल ना कलरचं त्याच ब्लाऊजवर मी साड्या मॅचिंग होतील अशा साड्या मागवलेल्या आहेत. आणि तिथे एक ऑर्डर आलेले आहे आंब्याची, तर ते मला आंबे पण भरून ठेवायचे त्यांना देण्यासाठी. तुम्हाला मी साडी दाखवते पहिल्यांदा. अगदी सिंपल आहे कॉटनची आणि कमी किमतीत आहे, छान वाटते. ही एकदा धुवून इस्त्री करून घेत. कॉटनच्या साड्यांचं काय होतं म्हणजे साड्या असो किंवा ड्रेस असो, तुम्ही धुतलं ना की इस्त्री केल्याशिवाय तुम्ही वापरू शकत नाही, तेवढासा त्रास होते. बाकी कनी कॉटनच्या साड्या किंवा ड्रेस अशा अंगाबरोबर व्यवस्थित आणि कम्फर्टेबल वाटते. आणि मला तर ते आवडते, कारण ते टोचणारं वर्कचं ड्रेस वगैरे घालायला कारण दिवसभर घालायचं म्हटलं तर असं अस्वस्थ फिलिंग येते, त्यामुळे ते नको वाटते. त्यामुळे मला अशा साध्या सोप्या अशा अंगाबरोबर चिकटून बसणाऱ्या मौसूतच कपडे आवडतात, मग ते साडी असो किंवा ड्रेस असो. त्यामुळे मला ही साडी आवडली होती. अजून एक आहे तर ते मी अजून पिकोफॉलला दिलेले आहे, ते अजून दिलेले नाहीत, त्यामुळे ते नंतर आणल्यावर दाखवते. तर इथे हे बघा फणस थोडासा कणी गावाकडून अर्धा दिलेला होता, पण तो कोणी असा बाद झालेला आहे थोडासा फक्त. हे बघा असं बोट पण त्यात जातं आहे आणि त्याला कणी अशी बुरशी पण आल्यासारखी झालेली, त्यामुळे मी काय ते कट केला नाही, तसाच आता हा टाकून द्यायला पाहिजे, कारण ते असं बिळबीड झालेलं आहे, असं कुजल्यासारखं झालेलं आहे, त्यामुळे त्यांना काहीतरी होईल, त्यामुळे मी तसंच काढलेलं नाही, ते आता टाकून देणार. आणि थोडंसं इथं कणी माझं ते ब्लँकेट मी मागे सांगितले होते, जुनी जी ब्लँकेट होती ती चार्लीने हे केलेली, होलं पाडलेले, तर त्याला मी साड्या वगैरे लावून घेतलेल्या आहे, तर ते धुवून वाळलेले आहेत. आता ते पण मला घडी करून व्यवस्थित ठेवायचे आहेत आणि वाळलेले कपडे पण आणलेले त्याचे पण घडी घालायचे आहेत. आणि इथं आंबे हे बघा पिकलेले थोडेसे, आता ऑर्डर आलेले एक, ती मी त्या पिशवीत घालून ठेवणार आणि उरलेले परत कनी बॉक्समध्ये घालून ठेवणार आहे. तर त्यानंतर मला रोजचे कपडे काय मी मशीनला लावणार आहे, पण ह्यांची जे वर्कशॉपचे कपडे आहेत का नाही ती मी गरम पाण्यात सकाळी उठल्या उठल्या भिजत घातली होती, ती मला हातानंच धुवायची असतात, कारण ते मशीन ओल म्हणजे ते ऑइली ऑइलचं असतं ना, तर ऑइलचं ते मशीन निघत नाही, त्यामुळे हातानं गरम पाण्यात घालून धुतलं ना की पटकन निघतात स्वच्छ. तर ती मला बाहेर कनी बसून धुवायची होती. तर पहिल्यांदा मी जेवण वगैरे आवरलं, चपात्या फक्त करायच्या ठेवल्या होत्या, त्या म्हटलं नंतर करायच्या, कारण ऊन एकदा आलं की बाहेर पण नको वाटतं, कारण उन्हाचा तडाखाच इतका आहे की नाही की साडेनऊ दहा वाजल्यापासूनच ऊन यायला चालू होतं आहे. म्हणून म्हटलं अगोदर ऊन जास्त यायच्या अगोदरच की नाही वारं सुटलेलं, म्हणून म्हटलं वाऱ्यात कपडे धुवायला भारी वाटतात. म्हणून मी ह्यांचे कपडे आणि टॉवेल पण भिजत घातला होता तनूचा हॉस्टेलचा. हॉस्टेलचा ते इतकं इटल्यासारखं झालेलं आहे, दोन चार वेळा असं गरम पाण्याने धुवायला पाहिजे तेव्हा त्याचं कुठं डोळं उघडतं. तर तो पण टॉवेल मी भिजत घातला होता. ही दुसरी वेळ एकदा धुवून झालेलं आहे, आता दुसऱ्या वेळेला धुणार. अजून दोन वेळा धुतलं की स्वच्छ निघेल. त्यानंतर कनी मला मी गाऊन पण अल्टर करायला दिलेले, एकदा पाण्यातून काढलेले आहेत अल्टर करायच्या अगोदर, पण नंतर म्हटलं आता मशीनवर वगैरे धूळ वगैरे असतेच, तर म्हटलं ते अल्टर केल्यानंतर आता आणलेच आहेत तर ह्या पाण्यासोबतच कनी ते पण पाण्यातून काढून घेते. तर ते पहिल्यांदा वर्कशॉपचे कपडे धुवून घेतली, त्यानंतर ती साडी पण मला पाण्यातून काढली मी आणि गाऊन वगैरे पण पाण्यातून काढले, कारण तसंच ते कनी घालायला नको वाटतं म्हणून. तर इथं कनी मला थोडासा वेळ लागला, कारण इतर वेळी कसं पाणी जरी आलं का नाही तरी पाईप लावून पाणी तिथल्या तिथं घ्यायला बरं पडतं, किंवा ती आपली पिवळी टाकी बाहेर प हे असते की नाही ठेवलेली छोटी, तर ती पण भरलेली असली की नाही बरी पडते, पण ती रिकामीच होती कारण आज पाणी पण कमी आलेलं, त्यामुळे वरची टाकी भरली आणि झाडांना वगैरे पाणी घातलं आणि तोपर्यंत ते पाणी निघून गेलं. त्यामुळे कनी पिवळी टाकी काल मी रा धुवून ठेवली होती, ती रिकामी झाली, त्यामुळे मला ते वरच्या टाकीतलं कनी हे ना पाणी बादलीनं पाणी आणायला लागत होतं, त्यामुळे प्रत्येक कपड्याला कनी पाणी एक बादली लागायचं. तर अशा पाच सहा बादल्या मला लागल्या पाणी, त्यामुळे थोडंसं कनी वेळ झाला, कारण ते संपवलं की परत तिकडे जायचं, परत बादली भरून परत आणून या टपामध्ये होतं. त्यामुळे मी गाऊन साडी वगैरे बाहेर आणली नव्हती.
त्याचं.
पहिल्यांदा म्हटलं ते वर्कशॉपचे कपडे आणि टॉवेल धुवून बघायचं, जर आपली कपॅसिटी असेल बादल्या वगैरे सारखं आणायची तरच आणायचं, म्हणून मी हे धुवून घेतलं. त्यानंतर गाऊन आणल्या, त्यानंतर साडी आणली, असं एक दोन एक दोन आणत कनी म्हटलं ज्यावेळी आपल्याला कंटाळा येईल किंवा पाय दुखल्यासारखं वाटतील का नाही त्यावेळी ते बंद करायचं आणि दुसऱ्या दिवशी धुवायचं असं ठरवलं होतं. पण कनी ते आवरलं सगळं, म्हणजे एवढं काय ते किंवा काय फक्त पाण्यातून काढायचं होतं, त्यामुळं जास्त काय वाटलं नाही. धुवून सगळंच म्हटलं आता उद्याने परत थोडंसं कधी शिल्लक ठेवायचं, हातासरशी सगळंच धुवून घ्यायचं. मग धुवून घेतलं, त्यानंतर चपात्या केल्या मी. तरी भेंडीची वगैरे पण झाडं आता आपल्याला कनी काढायला पाहिजे, कारण त्याचं पण बहर संपत आला आहे. अजून एकदा फक्त सापडतील, त्यानंतर काढून त्यामध्ये माती घालणार आणि फुलाची वगैरे झाडं शोची वगैरे लावायची म्हणते, कारण ह्यामध्ये फक्त भेंडीच आली. मी गवारी आणि बीन्स टाकलं होतं ना, ते अजिबात आलं नाही, कारण भेंडीच्याच झाडामुळं कनी त्या सावलीमुळे बहुतेक ते दुसरं पीक आलेलं नाही. फक्त गाजराचं नीलनट लावलेलं आणि त्याला भरपूर आता बिया झालेल्या आहेत, म्हणजे फुलं आलेले आहेत. ते फक्त एक, बाकी ते भेंडीचं आहे. तर ते भेंडीचं काढणार आणि त्यामध्ये माती भरून थोडंसं खत घालून कनी दुसरी फक्त शोची आणि फुलाची झाडं लावून घेणार. चला ह्यासोबतच कनी आजचा व्लॉग पण इथंच बंद करते. आज सकाळची कामं तुम्हाला कसं वाटलं, आज कामाचं रुटीनची तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा, आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.